की मायबाप रसिक प्रेक्षक हा माझा पुरस्कार.
हां.
मी जी जी कामं केली
हां.
तर त्या कामांना म्हणजे की लहान मुलापासून नव्वदीच्या पुढे गेलेली माणसं सुद्धा जेव्हा रस्त्यात थांबून मला सांगतात किंवा आता मोबाईल आले किंवा काय आलं, पण तेव्हा सुद्धा रस्त्यात थांबून जे एक रिॲक्शन्स देतात ना, तेव्हा वाटतं की अरे हे ह्याच्यासाठीच कलाकार मरत असतो, ह्याच गोष्टींसाठी कौतुक.
हां. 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 हां, कौतुकाचं जे आहे हां.
हे कौतुक, पुरस्कार म्हणजे काय कौतुकच आहे ना,
हो, हो, हो. हो, कौतुकच आहे ते.
हे कौतुकच आहे.
हो, हो.
मग त्याच्यापेक्षा माझा हजार प्रेक्षक असणारा माणूस जेव्हा मला पुरस्कार, पुरस्काराच्या रूपानेच आहे ना कौतुक, त्याच्यामुळे प्रत्यक्ष भेटून जेव्हा सांगितलं जातं तेव्हा मला वाटतं की माझी जबाबदारी अजून वाढते काम करण्याची,
हो, कौतुक आहे पुरस्कार हां, प्रत्यक्ष भेटीतलं हां. करेक्ट. हां, हां.
कारण त्यांनी माझ्यावर विश्वास टाकलेला असतो.
बरोबर आहे. तुमचं काम त्यांनी बारकाईने बघितलेलं आहे.
बारकाईने बघितलेलं म्हणजे मी सांगते ना तुम्हाला की काही काही माणसं इतकं, एक मी चंद्रकांत कुलकर्णींनी सिरियल केली होती बघा पिंपळपान, तर त्या वेगवेगळ्या गोष्टी असायच्या.
हो, हो. हो, हो, हो.
तर माणूस नावाचं एक गोष्ट केली होती, त्यात किशोर कदम, मी, प्रसाद ओक असे आम्ही होतो.
हो, हो. हां.
आणि ते कॅरेक्टर ना माझं वेश्येचं कॅरेक्टर होतं आणि तो टिपिकल गेटअप आणि ते सगळं करून, आणि त्याच्यानंतर ना एक पंधरा दिवसाने आकाशवाणीला माझी मुलाखत होती, प्रश्न उत्तर असतात ना तसं.
अच्छा, हां. अच्छा, हां. हां, हां, माहिती आहे. हां, हां.
तर त्याच्यात अर्ध्याहून अधिक मंडळींनी मला हे सांगितलं की सविताताई तुम्ही असं काम करू नका, आम्ही नाही बघू शकत तुम्हाला.
हो, अच्छा, हां.
म्हणजे लोक किती बारकाईने आपल्याला आणि किती आपल्यावर प्रेम करत असतात. म्हणजे नुसतं बघितलं तर आपण काय म्हणतो, काम करते ना गेल, पण जेव्हा आपल्यावर प्रेम करणारी माणसं असतात ना त्यांना ह्या गोष्टी नाही होत.
हां. हां.
म्हणजे जसं की नटसम्राट सिनेमा महेश मांजरेकरांचा, तर तेव्हा तुम्हाला सांगते ना, म्हणजे बघा सांगतानाही काटा येतो मला, की काही मंडळींचे फोन, बरं आपल्या कलाकारांचे हल्ली नंबर मिळायला काही कठीण नाहीये लोकांना, थिएटरमधनं मला फोन आले की तुझं खोटं मरणही आम्ही सहन करू शकत नाही.
हं, हो. नाही. हां. हो, याच्यापेक्षा आणखीन काय?
आणि काय कुठला पुरस्कार पाहिजे सांगा ना मला, याच्यापेक्षा कुठला यश उशिरा मिळालं मला.
बरोबर आहे अगदी. हां.
आणि मी खरं सांगू का, ह्या सगळ्या पन्नास वर्षाच्या ह्या माझ्या प्रवासात महेश मांजरेकर, प्रवीण तरडे, महेश लिमये ह्या मंडळींचा खूप मोठा वाटा आहे.
हं. अच्छा, हां.
ख आणि नाटकाच्या बाबतीत मोहन वाघ, मोहन तोंडवळकर
हां. हां. हां.
आणि आमचे मनोहर नरे ज्यांनी गाढवाचं लग्न केलं,
हां. हो, हो.
नाटकाच्या ह्याच्यात savita malpekar लोकांना जास्त कळली गाढवाचं लग्न केलं तेव्हा.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. हां.
पण सिनेमाच्या ह्याच्यातनं आणि savita malpekar काय करू शकते हे महेश मांजरेकरांनी काकस्पर्शमध्ये मला काम देऊन माझ्यावर जो विश्वास टाकला,
हां. ज्याची तुम्ही बत्तीस वर्ष वाट बघत होता त्या भूमिकेची, बरोबर आहे ना?
वाट बघितली आणि मला ते मिळालं करायला.
हां.
म्हणजे हे केवढं मोठं, म्हणजे मी म्हणते ना की महेश, प्रवीण वगैरे देव माणसं आहेत माझ्यासाठी.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.